रामकृष्ण हरी. संतांच्या पादुका घेऊन मोचे खांदी, हाती टाळ दिंडी नाचेन पुढे, भजनविधी नेने साधन उपाय, सकळ सिद्धी पाय हरिदासांचे. तुकाराम गाथेमधील हे दिंडीचं सहज आणि सोप्या भाषेतील वर्णन. वारीच्या अनेकविध पैलूंविषयी बोलताना आज आपण दिंडीविषयी माहिती घेणार आहोत. पालखीतील शिस्त हा एक कुतूहलाचा आणि अभ्यासाचा विषय आहे. पाच ते सहा लाख भाविक अठरा ते एकवीस दिवसामध्ये अनेक गाव पायी पायी चालत कसा काय हा प्रवास पूर्ण करत असतील ह्याविषयी आज आपण जाणून घेऊयात. माऊलींच्या पालखीविषयी बोलताना दोनशे सत्तरहून अधिक दिंड्या आहेत. नगारा असतो, दोन अश्व असतात आणि अर्थात माऊलींचा रथ असतो. त्याखेरीज पालखीचं दर्शन घ्यायला येणाऱ्या आपल्यासारख्या लाखो भाविकांचा जनसमुदाय. सर्वप्रथम येतो बैलगाडीतून हा नगारा, त्यामागे येतो हा अश्व. असं मानलं जातं की खुद्द ज्ञानेश्वर महाराज ह्या अश्वावरती बसून आपल्याबरोबर येत आहेत. नंतर असतो हा स्वाराचा अश्व. हे दोन्हीही अश्व पुढे रिंगण करतात. मग सुरू होतात या दिंड्या. माऊलींच्या रथाच्या पुढे असतात सत्तावीस दिंड्या. त्या सत्तावीस सव्वीस अशा उतरत्या क्रमाने येतात. मग रथ असतो आणि त्यानंतर मागे असतात साधारणपणे दोनशे दिंड्या. त्यांचा अनुक्रम मात्र चढता असतो. आता दिंडीचं स्वरूप जाणून घेऊयात. सर्वप्रथम येतात झेंडेकरी, जे पताकाधारी हातात धरून असलेले असतात ते असतात झेंडेकरी. त्यानंतर मोकळा समाज आणि ह्यामध्ये काही महिला तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन येत असतात. नंतर येतात टाळकरी, भजन करणारी ही मंडळी. त्यानंतर येतात धोतर घातलेले विनेकरी आणि नंतरच्या फळीमध्ये चालतात मोकळे चालणारे वारकरी, जे चार किंवा सहाच्या आकड्यामध्ये एका विशिष्ट शिस्तीने चालत असतात. माऊलींच्या पादुका या पालखीत असतात आणि ती पालखी बैलजोड रथानं खेचत असते. या सबंध प्रवासात फक्त वारकरी संप्रदाय वाद्यच वाजवले जातात. तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, निळोबाराय महाराज अशा संतांच्या रचनाच फक्त गायल्या जातात. मुक्कामाच्या ठिकाणी जिथे पालखी उच पोचते तिथे समाज आरती केली जाते. ते दृश्य अतिशय विलोभनीय असतं. मधोमध पालखी आणि त्याभोवती गोलाकार स्वरूपात सर्व दिंड्या उभ्या असतात. माऊलींच्या चोपदारांनी आपला चांदीचा चोप वरती उंचावून घेतला की एक पिनड्रॉप शांतता निर्माण होते. पहाटे काकड आरतीनंतर पादुकांचा अभिषेक झाला की तीन कर्ण होतात. त्यानंतर पालखीचं प्रस्थान होते. किंवा कोणत्याही ठिकाणी कर्ण केल्यानंतरच पालखी थांबते किंवा प्रस्थानाला निघते. अशी आहे ही दिंडीची लष्करी शिस्त. केवळ दिंडीकरी किंवा वारकरीच नव्हे तर ट्रकवाले, आचारी, वाढपी, चोपदार, बैलदार, घोडेवाले, विश्वस्त हे सर्वजण त्याच शिस्तीने काम करतात. म्हणूनच आपण अनुभवू शकतो दैदिप्यमान नेत्रदीपक हा पालखीचा सोहळा. रामकृष्ण.